नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या भव्य आणि दिव्य असे पेडगाव मित्रांनो हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, ह्या मैदानाची बरेच जण आतुरतेने वाट पाहणार आहेत, कारण मित्रांनो या मैदानामध्ये मानाचे मैदान आहे. आणि मित्रांनो, या मैदानासाठी सर्व नंदींचे पैरे देखील फिक्स झालेले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका असा सातारा एक्सप्रेस बलमाने पेडगाव मैदानात सलग दोन वर्ष एक रा एक नंबर केल्यामुळे मित्रांनो सर्वांच्या नजरा बलमाच्या दिशेने लागलेल्या आहेत की बलमा देखील यावर्षी देखील हॅट्रिक करणार का. मित्रांनो, हॅट्रिक करण्यासाठी बलमाला कोण साथ देणार, सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पेडगाव मैदानासाठी बलमाचा फिक्स पायरा सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी बलमा सलग तिसऱ्या वर्षी हॅट्रिक करण्यासाठी मित्रांनो बलमाचा पायरा आहे हेटुटणे कारगिलकरांचा मित्रांनो सुंदर वन झिरो वन सोबत. हो मित्रांनो, मुंबईमध्ये धुमाकूळ घालत असलेला मित्रांनो सुंदर सोबत उद्या आपल्याला बलमा शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, उद्या नक्कीच बलमा काहीतरी रेकॉर्ड करून दाखवलेली अशी सर्वांची इच्छा आहे. तर मित्रांनो, आवडल्या व्हिडिओ आवडल्यास आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.